सत्तावन्न लाख लोकांना प्रमाणपत्र मिळाले त्याचा दीड कोटी मराठ्यांचा फायदा झाला था था चूक केली मागासवर्गायोगित करायला लावला मी चूक दहा टक्के आरक्षण या आंदोलनामुळे मिळालं लोकांचे ते ते चौतीस तपासायला लावले माझा मराठा समाज एक केला चूक केली मी मी काय केलं मी नाव ठेवण्यासारखं केलं काय माय बाप लागलो जनतेला नाही म्हणायला पाहिजे की मी माय बाप नाही म्हणायला पाहिजे त्यांना आई बहीण नाही म्हणायला पाहिजे का तुझ्या म्हणण्याप्रमाण वागायला पाहिजे का तू बलात्कार करतो म्हणून महिला नव्हते असे तुझ्या गावचे लोक सांगायला लागले मी आई नाही म्हणायला पाहिजे का बहीण नाही म्हणायला पाहिजे का असं म्हणणं आहे का तू काय ही ट्रॅप ही मुख्यमंत्र्यांच्या प्रवक्त्याचा आणि याच्यात एक बडा नेता देवेंद्र फडणवीस साहेबांचा सुद्धा कारण ज्या पण ती महिलांनाचा विनयभंग झाला तिचं मॅटर दाबलं गेलं की तुझं उघडं करू नाहीतर तुझा रांगेची बोल असं त्याला सांगितलं ते पण ची वोकुं येत होता तो कोण आहे आम्ही त्याला मोजित नाही तो गिनित नाही तो कोणी साधा सोपा विषय हो साधा सोपा ज्याला सोशल मीडियावर सुद्धा गिनीत नाही कोणी त्या माणसाला खेड ऑफिसचे मुंबईचे चॅनलचे चॅनल तयार झालेत घंटा घंटा बोलायसाठी एवढा सरकारचा असल्याशिवाय होऊ शकतं का ज्याला कुत्र मुतत नाही त्याला एवढाले चॅनल उपलब्ध व्हायला लागले तो म्हणतोय का प्याला प्यायला तर मी मोठा झालो असतो त्याला वाटतं मी मोठा होऊ नये म्हणजे मी त्याला मोठं करायचं आणि मग त्यांनी तिकडे जाऊन सांगायचं मी त्याचं उपोषण सोडून आलो मी ज्याच्या बरोबर होतो त्यांना मंत्री करा हे स्वप्न होत त्याचं ज्या महिलेला न्याय मिळाला नाही बड्या इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर आइकन जरूर प्रेस करें.